कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची, जिंदगी आहे सजा आणि गरज आहे झिंगण्याची. कारणे नाहीत मोठी यार हो माझ्या पिण्याची. तसं खरं पाहिलं तर दारू पिणाऱ्यांना दारू पिण्यासाठी काही कारण लागतच नाही. आता परवाच मला माझा एक कॉलेजचा मित्र भेटला. एका बारमध्ये अगदी कोपऱ्यातल्या टेबलवरती भिंतीकडे तोंड करून एकटाच दारू पिताना मला दिसला. मी त्याच्याजवळ गेलो आणि त्याला विचारलं, अरे मित्रा, तू इकडे काय करतोयस आणि असं एकटाच काय दारू पितोय? त्यावर त्याने त्याची दारू पिण्याची जी काही कारणं सांगितली ती कारणं आज या कवितेमध्ये आहेत. तर तो मला म्हणतो, खरं सांगू मित्रा, हल्ली मी दारू रोज पित नाही. खरं सांगू मित्रा, हल्ली मी दारू रोज पित नाही आणि तशी मला तिची नेहमी गरज पडत नाही. हा, आता कधीतरी आठवतं ते कॉलेजचं पहिलं प्रेम, कधीतरी आठवतं ते कॉलेजचं पहिलं प्रेम, तिचं ते सुंदर दिसणं, गुलाबासारखं हसणं, व्हॅलेंटाईनला झालेली तिची माझी भेट, भिडलं होतं माझ्या काळजाला थेट. आयुष्यभर सोबत राहीन अशी मी शपथ होती घेतली, पण पुढच्याच वर्षी मला ती दुसऱ्याची बायको म्हणून दिसली. आता उगीचच त्या भूतकाळात मी रमत बसत नाही, आठवणीत तिच्या मी देवदास होत नाही, म्हणून थोडीशी घेतो. तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही, कारण हल्ली मी दारू रोज पित नाही. आता त्याचं हे कारण ऐकल्यानंतर मला साधारणतः त्याची दया आली. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला काही सांत्वना देणार एवढ्यात तो पुढे बोलला, हा कधी कधी सुट्ट्यांमध्ये मित्रपरिवार भेटतो, कधी कधी सुट्ट्यांमध्ये मित्रपरिवार भेटतो, मग काहीतरी कारण शोधून पार्टीचा बेत होतो. माझी इच्छा नसतेच, माझी इच्छा मुळीच नसते, पण मित्रांचा आग्रह असतो, त्यांचा तरी कुठे माझ्याशिवाय जीव रमतो. मग मीही त्यांचं मन मोडत नाही आणि त्यांनाही मैत्री कमी झाली असं कोडं पडत नाही, म्हणून त्यांच्यासोबत थोडीशी घेतो. तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही, कारण हल्ली मी दारू रोज पित नाही. आता हे कारण ऐकल्यानंतर मला साधारण त्याच्या सगळ्या भावना लक्षात यायला लागल्या होत्या. मी पुढे काही बोलणार एवढ्यात तोच म्हणाला, कधी कधी बायको फार वैताग देते, कधी कधी बायको फार वैताग देते, कपाटभर साड्या असून उगीच रुसून बसते, हे संपलं ते संपलं कटकट करू लागते, मग रोजचीच ती संसार ड्युटी मला नको वाटायला लागते. म्हणून मग मी बायकोशी भांडत बसत नाही आणि घरातला तिचा दबदबा कमी होऊ देत नाही, म्हणून बाहेर येऊन मीच थोडीशी घेतो. तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही, कारण हल्ली मी दारू रोज पित नाही. आता मात्र मला त्याच्या सगळ्या भावना लक्षात आल्या होत्या. आता तो पुढे काही बोलणार एवढ्यात मीच विषय बदलावा म्हणून त्याला बोललो, अरे मित्रा जाऊ दे रे, हे प्रत्येकाच्या आयुष्यात होत असतं. बाकी बोल, तुझं ऑफिस कसं आहे? ऑफिसचं नाव ऐकलं, हातातला ग्लास त्याने तोंडाला लावला, ग्लासमधले सगळी दारू एका घोटात पिली आणि म्हणाला, आजकाल ना त्या बॉसचे पण खूप नखरे झाले, आजकाल ना त्या बॉसचे पण खूप नखरे झाले, प्रमोशनच्या नादात जिने लाचार झाले. अरे गुडबुक्समध्ये राहावं म्हणून मी त्याचं घरकामही केले, मग म्हटलं जाऊ दे यार, सगळे उडत गेले.
पण म्हणून मग मी रिझाईनच्या फंदात पडत नाही, कारण नोकरीशिवाय दुसरा पर्याय नाही, त्यामुळे उगीच त्रागाही करत नाही. म्हणून टेन्शन जाण्यासाठी मी थोडीशी घेतो, तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही, कारण हल्ली मी दारू रोज पित नाही. आता मात्र मला त्याच्या सगळ्या भावना लक्षात आल्या होत्या. आता तो पुढे काही बोलणार एवढ्यात मीच त्याला विचारलं, मग मित्रा आज काय झालं? आज असं झालं तरी काय? बायकोशी भांडण झाली, जुनी मैत्रीण आठवली, बॉसशी कटकट झाली, आज असं झालं तरी काय की तू आज असं एकटाच दारू पितोय? त्यावर त्याने माझ्याकडे पाहून एक स्मित हास्य दिलं आणि म्हणाला, आज तसं काही विशेष नाही, आज तसं काहीच विशेष नाही. रोज रोजच्या रुटीनने बोर होऊन जातो, म्हणून मग मलाच थोडाफार एन्जॉय हवा असतो. खरं सांगू मित्रा, इतरांना वेळ देण्यात मी स्वतःलाच विसरून जातो, म्हणून मग मी माझ्यासाठी असा स्पेशल वेळ काढतो. पण असंही माझ्यासोबत रोज रोज होत नाही, कारण तुला तर माहिती जिवंतपणे स्वर्ग अनुभवणं हा माझा स्वभावही नाही. म्हणून मग मी असंच कधीतरी थोडीशी घेतो, तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही, कारण हल्ली मी दारू रोज पित नाही, हल्ली मी दारू अजिबात पित नाही.